आपलं कवी म्हणून सुद्धा या निमित्ताने आमच्यासमोर अनुभवता आलं. यानंतर अध्यक्षीय मनोगतासाठी प्राचार्य डॉक्टर नागोरावजी कुंभार सर.
प्रथमतः आमचे स्नेही स्मृतिशेष विठ्ठल मोरे सरांच्या स्मृतीस मी अभिवादन करतो. विचारमंचावरील सर्व मान्यवर आणि सभागृहातील खूप सर्व क्षेत्रातील मोठी माणसं या ठिकाणी आलेली आहेत. आपण सर्व मान्यवर आणि बंधू भगिनींनो, खरं तर विठ्ठल मोरे सरांचं एकंदरच जगणं हे अतिशय अर्थपूर्ण अशा स्वरूपाचं होतं. प्राचार्य विठ्ठल मोरे हे महाराष्ट्रातलं एक वैचारिक वादळ होतं. एका अर्थानं विठ्ठल मोरे महाराष्ट्राच्या पुरोगामी सामाजिक चळवळीचे आधारवड होते. या महाराष्ट्राला पुरोगामी चेहरा प्राप्त करून देण्यामध्ये ज्या काही मान्यवरांचा वाटा असेल त्याच्यात विठ्ठल मोरेंचं एक नाव आपल्याला घ्यावं लागेल. आणि म्हणून विठ्ठल मोरे एक माणूस म्हणून तर मोठे होतेच, एक प्राध्यापक, एक प्राचार्य, एक प्रशासक, एका पक्षाचे निष्ठावान अशा स्वरूपाचे नेते आणि एक सामाजिक कार्यकर्ते अशा विविध भूमिकेमध्ये त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये एक चोख अशा स्वरूपाची भूमिका पार पाडलेली आहे. खरं तर विठ्ठल मोरे यांनी आमचे फार स्नेहाचे संबंध होते. आमच्या घरी जेव्हा यायचं फक्त सांगायचे, चला कुठंतरी आपल्याला भाषणाला जायचं आहे, काही नाही यायचे मग चला भाषणाला जायचं आपल्या दोघाला. आम्हाला तो एक मानसिक आधार होता. आणि म्हणून विठ्ठल मोरेंच्या एकंदर जोगदंड सरांनी सांगितल्याप्रमाणे खरंच जोगदंड भाग्यवान आहात. तुम्हाला राष्ट्रपती आदर्श शिक्षक पुरस्कार नाही मिळाला तरी चालेल, त्याच्यापेक्षा फार मोठ्या उंचीचा पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे.
तुम्ही कामही चांगलं करताय आणि म्हणून सगळे मोरे कुटुंबीय ज्या पद्धतीनं एक आदर्श कुटुंब कसं असावं हे आपल्या समोर मांडलं, उभं केलं, याचं सगळं श्रेय कुसुमताई आणि विठ्ठल मोरे यांना जातं. दुसरं, संग्रामने जे पुस्तक लिहिलं, खरं म्हणजे संग्रामचं कौतुक करायला पाहिजे. एक बिघडलेला मुलगा नंतर सुधारतो आणि सरळ चांगला प्राचार्य होतो. हे सगळं बिघडलेला सुधरून एक अतिशय आदर्श अशा स्वरूपाचा माणूस घडू शकतो आणि याची किमया मला असं वाटतं की विठ्ठल मोरेंच्या शैलीमध्ये आहे. नरेंद्र जाधव नावाचे कुलगुरू पुणे विद्यापीठाचे होते आणि जाधव सरांची माझी ओळख होती. मी पुणे विद्यापीठामध्ये त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन त्यांना म्हटलं, वसंत व्याख्यानमालेमध्ये त्यांचं भाषण ऐकलं होतं आणि कॅबिनमध्ये जाऊन म्हटलं, सर काय तुम्ही भाषणं इथंच देता? मी प्राचार्य होतो बसवेश्वर महाविद्यालयामध्ये. म्हणलं माझ्या मुलांना येऊन तुम्ही बोला. सर म्हणाले मी येतो. आणि माझ्या कॉलेजमध्ये नरेंद्र जाधव आले, मोठा माणूस, पंतप्रधानाच्या अर्थ सल्लागारामधला ते एक मोठं नाव अर्थशास्त्रातलं, अर्थतज्ञ म्हणून चांगलं काम केलं पुणे विद्यापीठामध्ये. आणि आमचा हॉल तुडून भरला मुलांचा. आणि त्या भाषणामध्ये नरेंद्र जाधवनी सांगितलं की नरेंद्रचा हा नरेंद्र जाधव कसा झाला त्याची एक घटना सांगितली. नरेंद्र जाधवांचं कुटुंब फार बुद्धिमान, त्यांचे एक बंधू मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सेक्रेटरी होते, हेही फार हुशार. आणि नरेंद्र जाधवला नातलगे यायला लागले, म्हणायला लागले तू डॉक्टर हो, कोणी तर म्हणायला लागलं तुम्ही इंजिनियर व्हा. आणि हे सगळं त्यांच्या वडिलांनी ऐकलं. आणि एका दिवशी नरेंद्र जाधवला वडिलांनी बोलवलं आणि म्हणाले, नरेंद्र तुला कोणीतरी सांगतं डॉक्टर हो, इंजिनियर हो, कलेक्टर हो, पण माझं एकच सांगणं आहे तुला, तू ज्या क्षेत्रात जाशील तिथं तू पहिला हो. मला असं वाटतं की हे जे काही टर्न, आणि त्यांनी सांगितलं हे माझ्या आयुष्यातलं टर्निंग पॉईंट. हे पुस्तक आलं नव्हतं तेव्हा विठ्ठल मोरेने संग्रामला हेच सांगितलं की तू जिथं जाशील तिथं पहिला हो. मला असं वाटतं अशा स्वरूपाचा बाप म्हणून आणि मित्र म्हणून सुद्धा मिळणं हे भाग्य लागतं आणि ते भाग्य तुमच्या वाट्याला आलं. कुसुमताई मला असं वाटलं की आम्ही प्राचार्य थोडं कडक असतो, आई म्हणून कडक आहेत. याच्यातली जी व्यक्तिरेखा खूप मारलंय त्यांनी, <laughs> मध्यस्थी कोणी जर केला असेल तर विठ्ठल मोरेने केली.
पण तेवढं खरं आहे की जेव्हा राजपूत गुरुजींनी मारलं, हुच्ची गुरुजींनी मारलं, तेव्हा आईचं हृदय राहवलं नाही आणि त्याला म्हटलं पाठीवर वळ कसं संग्रामच्या हे उमटले कसं, आईने शोधून काढलं. आईचंच मन लागतं, ते हळू अशी असतं एकीकडे. आणि मग त्यांची शैली विठ्ठल मोरेंची की ते गेलीच नाही ट्युशनला, महाशय <laughs> भटकत होते. आणि सांगितलं राजपूत सरांनी, भेट झाली विठ्ठल मोरेंची राजपूत सरांची. आणि राजपूत सर म्हणाले, कसं काय आमच्या चिरंजीवाचं? ते म्हणाले काही दिसले नाहीत 8 दिवस. <laughs> मग राजपूत सरांनी याला विचारलं संग्रामला, 8 दिवस नव्हतात. नाही सर, मी पाठीमागे होतो, तुम्हाला दिसलो नाही पण मी होतो. आणि मग असं खरं तर संग्रामचं कौतुक करायला पाहिजे. म्हणजे संग्रामचे मिसेस त्यांचंही कौतुक करायला पाहिजे. अशा नवऱ्याला सांभाळणं किती अवघड काम आहे. <laughs> पण तुम्ही भाग्यवान याच्यासाठी आहात की कुसुमताई आणि विठ्ठल मोरेंनी यांना चांगला माणूस घडवल्यानंतर तुम्ही भेटलात. परंतु एक खरं आहे की खूप चांगलं पुस्तक आहे. मी संग्रामला सांगेन त्याचं हिंदी भाषांतर करा, इंग्रजी भाषांतर सुद्धा करा, इतकं चांगलं पुस्तक आहे. याचं एक कारण असं आहे की हे जे विठ्ठल मोरेंचं जे व्यक्तिमत्व आहे, मला आठवतं की 2 पुस्तकांचं मला आठवण झाली हे पुस्तक वाचताना. एक पुस्तक एक्सपेरिमेंट विथ ट्रूथ्स, महात्मा गांधींचं सत्याचे प्रयोग. महात्मा गांधींनी त्या सत्याच्या प्रयोगामध्ये मी का लिहितो माझं हे आत्मकथन, की हे जे काही आत्मकथन लिहिलं त्याची त्यांनी 3 कारणं सांगितली. मी आत्मकथन लिहिलं, सरांनी ज्यांच्या प्रेरणेचा उल्लेख केला, गांधी असं म्हणतात की जगातल्या सगळ्या लेखकांनी कशासाठी लिहिलं पाहिजे, तर 3 प्रेरणा घेऊन लिहिलं पाहिजे. एक प्रेरणा अशी की सत्य सांगितलं पाहिजे, मानवी जीवनातलं सत्य मानवाला सांगणं ही मोठ्या लेखकाची प्रधान प्रेरणा असते. मला असं वाटतं या पुस्तकामध्ये सगळं सत्य सांगितलेलं आहे. एवढं सत्य सांगत असताना सगळं सांगितलं त्यांनी, काही खोटं सांगितलं नाही. याला एक धैर्य लागतं, सत्य मांडायला धैर्य लागतं. ते धैर्य या लेखकाने लहान वयामध्ये, म्हणजे सगळे प्राध्यापक हे वाचल्यावर म्हणतील हे बिघडलेलं माणूस आमच्यावर आमचा प्राचार्य झाला, हे काही घाबरलेले आहेत, ते म्हणले म्हणू द्या, परंतु हा बिघडलेला चांगला प्राचार्य आहे. <laughs> सुखदुःखामध्ये सहभागी होतो. वडला सतीश यादवनी जे उल्लेख केला त्याला फार मोठा मानवतावादी एक दृष्टिकोन लागतो.
सतीश यादवनी उल्लेख केला की प्राचार्य कसा असावा तर विठ्ठल मोरेसारखा असावा. कल्पना आहे की पगार जेव्हा होते तेव्हा माझं ते पेशीतवर नाव नसेल, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं असेल. मला असं वाटतं हे जे, आणि त्याचं उत्तरही ते फार मजेशीर त्यांना दिलं. मी 20 वर्ष पगार उचललो, तुम्ही पहिली पगार उचलता. मला असं वाटतं एवढं जरी प्राचार्यांनी शिकलं तरी नीट कॉलेज चालतील. <laughs> बरेचसे महाराष्ट्रातले कॉलेज नीट चालवू शकतील. संस्था संचालकांनी शिकलं पाहिजे. आणि हे जर असं झालं तर वातावरण शिक्षणातलं बरंचसं चांगलंही होऊ शकेल. मी असं एक मुद्दा सांगत होतो, सत्याचे प्रयोग मला पटकन आठवलं हे पुस्तक वाचताना. संग्रामने सगळं खरं खरं सांगून टाकलं. आईला खूप आईवर प्रेम आहे, विठ्ठलरावावर त्याचं प्रेम आहे. आणि मग विठ्ठलरावांची शैलीच वेगळी. आपल्याकडे प्रथा अशी आहे की मुलाचं नाव आणि मुलीचं नाव आत्या ठेवते वाटतं, आणि थोडा सहभाग आईचाही असतो. आमच्या विठ्ठलरावांचं वेगळंच, ते याचं नाव संग्रामचं ठेवलं कोणीतरी, आत्यानी कोणीतरी ठेवलं, आणि मुलीचंही नाव कोणीतरी ठेवलं. महाशय आमचे मित्र विठ्ठलराव आले म्हणाले, नाही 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 म्हणले, माझ्या मुलीचं नाव क्रांतीच असेल. दररोज क्रांतीचीच भाषा. या मार्क्सवाद्यांना काय, सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत मार्क्स आणि क्रांती याच्याशिवाय काहीच नाही. काय जगणं आहे बघा, याला म्हणतात जे सरांनी सांगितलं जगणं, मूल्य जगणं, तत्व जगणं, तत्वज्ञान जगणं. आणि संग्राम एक मोर्चा काढला त्यांनी, मला वाटतं वाशीला मोर्चा काढला आणि घोषणा द्यायला लागले महाशय. जसं त्यांनी अडवलेलं सांगितलं औषाची गोष्ट, तसं यांनी मोर्चा काढला. आणि मग तिथले प्राचार्य, त्यांचे मित्र, मी विसरलो त्यांचं नाव, पाटील होते वाटतं, वाशीचे प्राचार्य. आणि त्या प्राचार्यांनी सांगितलं, अरे विठ्ठल, तुझं पोरग फार चळवळ्या दिसतं. होय म्हणले, नाव मुद्दाम ठेवले संग्राम. <laughs> हे संग्रामच करणार म्हणले. म्हणजे विठ्ठल मोरेंनी आपल्या मुलीचं नाव क्रांती आणि आपल्या मुलाचं नाव संग्राम या ठेवण्यालाही ते एक अर्थ होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे पुस्तक आहे ते पुस्तक याच्यासाठी महत्त्वाचं आहे की या पुस्तकामधून एका कार्यकर्त्याचं कौटुंबिक जीवन कशा पद्धतीचं असतं आणि ते खरं प्रामाणिकपणानं सांगितलं की सगळी कार्यकर्त्यांनी कसंही राहावं बावळटासारखं, याला काही अर्थ नाही की काखेमध्ये झोळी घेऊन निघाले असं नाही चालणार. मी सायकलनं जातो, नाही, ते फोर व्हीलरमध्ये गेले, चांगल्या बंगल्यात राहिले, माझ्या चांगल्या मुलांना शिकवलं. खरं तर ही जी घटना आहे, it is a very revolutionary point. म्हणजे हे क्राईम बी आहे, कुसुमताईंना माहीत नसेल, हा गुन्हाही आहे की प्राध्यापक डॉक्टर कुसुम मोरे असं लिहिता येत नाही डॉक्टर झाल्याशिवाय, होण्याच्या अगोदर त्याने, याचं कारण की ते व्हावं म्हणून. मला असं वाटतं की इतकं खरं तरी संग्रामनी अतिशय सोप्या भाषेत आशयघन अशा स्वरूपाचं मांडणी केली. शैली आणि आशय दोन्ही अर्थानं ही जी पुस्तिका फार मोठं पुस्तक नाही, पण फार अर्थपूर्ण अशा स्वरूपाचं आहे. महाराष्ट्रामध्ये एखाद्या कार्यकर्त्याचं अशा स्वरूपाचं संवादात्मक अशा स्वरूपाचं चरित्रच मी म्हणेन कोणत्याही कार्यकर्त्याच्या मुलांनी आपल्या बापाबद्दल लिहिलं नाही, पण संग्रामनी तो प्रयत्न केला, त्याचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. दुसरा एक मुद्दा सांगून मी थांबतो. खरं तर विठ्ठल मोरे सरांची आज प्रकर्षाने आठवण होते. इथं कॉम्रेड भोसले माझे मित्र बसलेत, सोमवंशी सर बसलेत. आयुष्य वेचलं या माणसाने सगळ्या पुरोगामी मूल्यांसाठी. शेख साहेब आहे तिथं. तर आज देशामधलं जे काही वातावरण आहे ते देशातलं वातावरण अतिशय अस्वस्थ करणार आहे. आज संपूर्ण समाज आणि देश एका कोंडीमध्ये सापडलेला आहे आणि ही कोंडी फोडायची असेल तर तुम्हाला एक वैचारिक संघर्ष करावा लागेल, वैचारिक लढाईच लढावं लागेल. आणि ही वैचारिक लढाई विठ्ठल मोरे जर असते तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो, आता करतायत त्यांची सगळी मंडळी, नाही असं नाही, परंतु आघाडीवरती राहिले असते. आज देशासमोरची आव्हानं, कार्ल मार्क्सनी एका ठिकाणी असं म्हटलं आणि ते फार महत्त्वाचं वाक्य आहे आणि विठ्ठल मोरे ते वाक्य जगले. कार्ल मार्क्सनी असं म्हटलं, जगातल्या सर्व तत्ववेत्यांनी या जगाचं इंटरप्रिटेशन केलं, स्पष्टीकरण केलं, पण खरा प्रश्न असा आहे, जग बदलण्याचा आहे, टू चेंज the world. हा देश, हा समाज, हे जे काही जग आहे ते बदलायचं आहे आणि हा खरा प्रश्न आहे. ते जगाचं स्पष्टीकरण करणं, इंटरप्रिटेशन करणं याला काही मोल नाही, पण how to change this is the problem. मला असं वाटतं हा समाज बदलण्यासाठी जे काही वैचारिक योगदान द्यावं लागतं, जे काही रस्त्यावरच्या चळवळी उभा राहून ते जे योगदान द्यावं लागतं, ते मला वाटतं विठ्ठल मोरेंनी या महाराष्ट्रामध्ये दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या सामाजिक पुरोगामी चळवळीचा इतिहास लिहित असताना विठ्ठल मोरे सरांच्यासाठी त्या इतिहासकाराला किमान एक दोन पानं तरी राखून ठेवावं लागेल, इतकं मोलाचं काम विठ्ठल मोरेंनी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून अशा माझ्या जिवलग मित्राला, खरं ते माझे, आम्ही परस्परांचे मानसिक आधारच होतो. आमच्या एका मित्राच्या मुलाने एक अतिशय, खरं तर हे फार मोठं हे स्थायी स्वरूपाचं हे स्मरण झालेलं आहे. पुतळा उभा करण्यापेक्षा हे जे स्मरण त्यांनी केलं ते फारच मोलाचं आहे. आणि तुम्ही सर्वांनी खरं तर सरांच्या प्रेमापोटी तुम्ही आलात. एवढी माणसं, असं म्हणतात की माणूस मोठा तो असतो जो गेल्यावर खूप लोक त्याला आठवतात. खरंच मोरे सर मोठे होते. आपण आठवणीने इथं आलात आणि आमचं या ठिकाणी आमच्या सगळ्यांचे विचार ऐकलात, त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा संग्राम, तुमचं मनातून अभिनंदन करतो. आणि राऊत सर मला सांगत होते, त्यांनी खूप चांगलं परीक्षण आजच्या वृत्तपत्रामध्ये ते लिहिलेलं आहे आणि म्हणून एक चांगलं पुस्तक. सर म्हणाले ही कविता आहे. कवीनं कवी म्हणत नाहीत, कवी फार कंजूष असतात, दुसऱ्याला दुसरीची कविता चांगली आहे असं म्हणत नाहीत. पण आमचे शहाजिंदे सर म्हणाले हे पुस्तक कविता सारखंच झालेलं आहे. तुम्हाला एका कवीनं असं म्हणणं म्हणजे ते अर्थपूर्णच आहे. This is the very important and best विशेष आहे ते. एका बरं, तो कवी भारी कवी आहे, महाराष्ट्रातला मोठा कवी आहे. एका मोठ्या कवीने असं म्हणणं की हे आत्मकथन म्हणजे एक कविता आहे, मला असं वाटतं एवढ्या रसाळ शैलीमध्ये आपण ती सगळी मांडणी केलेली असल्यामुळं हे पुस्तक मला प्रामाणिकपणानं असं वाटतं ते हिंदी आणि इंग्रजीमध्ये आलं तर त्याला अजून एक वेगळा संदर्भ येऊ शकेल. ते तुम्ही करावं अशा स्वरूपाची अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला सरांच्या या आठवणीच्या प्रसंगी आणि पुस्तकाच्या प्रसंगी मला अध्यक्षपद देऊन खूप ज्येष्ठ असताना सुद्धा माझा तुम्ही जो सन्मान केला त्याबद्दल सगळ्या मोरे कुटुंबियांचा आभार म्हणून, आपलेही आभार म्हणून थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. आपली शाबासकी खऱ्या अर्थानं आमच्यासाठी खूप मोठी ऊर्जा देणारी.